हाय गाईज, मी राकेश आणि आज आम्ही फिरायला चाललो आहे पोलादपूर. पोलादपूर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे, तिथे माझा मित्र राहतो. आमची तयारी झालेली आहे बघा, परफ्यूम वगैरे पण घेतला आहे. आणि याच्यानंतरला आम्ही आता इथून जाणार आहे. आमची कार खाली आली आहे, बिल्डिंग खाली. आम्ही ऑफिसमधून डायरेक्टच निघतो आहे, कारण की घरी जाऊन येणार परत खूप लेट होणार. तर मग निघूयात आपण आणि खाली भेटूयात सगळे आपल्या कारजवळ. Okay, bye.
आणि आमचा लोडर जेम्स सामान लोड करतोय. हे बघ, हे पण टाक मागे, मागचा डोर ओपन नाही होणार.
नाही होणार.
नाही होणार. थांब, इथे इथेच टाकून ठेव, इथून टाक ना मागे, इथून आहे जागा टाकायला. जायची तयारी आमची जोरात चालू आहे. कोकणात जायची मजा वेगळीच आहे.
आणि हे बघा मित्रांनो, विशाल गाडीची पूजा करतोय. आता आम्ही थोड्याच वेळात तिथून निघणार आहोत. गणपती बाप्पा मोरया.
अरे आपल्या पुढे ट्रॅफिक नाही भेटणार, कारण की आता सीझन थोडी.
आणि मुंबईमधून आम्ही आता निघालो. आता मला वाटतं पनवेलच्या पुढेच थांबावं लागेल जेवण्यासाठी वगैरे. आणि आम्ही पनवेलच्या पुढे पोचलेलो आहे आणि एका ठिकाणी आम्ही छोटंसं हॉटेल आहे तिथे थांबलो आहे. मला वाटतं हे पनवेलला पळस्पे पाड्याच्या पुढेच आहे. आता आम्ही इथून जेवून निघणार आहेत, कारण रात्री पोचायला आम्हाला खूप उशीर होईल. आणि ओल्ड एव्हरग्रीन सॉन्ग ऐकत ऐकत आम्ही आता गावी चाललेलो आहे. जेवल्यावरती जरा एनर्जी आले तर जरा मजा करतो आहे, सगळेजण गाणे बिणे बोलत आहेत जरा. आणि आता मी लवकरच आमच्या मित्राच्या घरी पोहोचू. आणि शुभ सकाळ मित्रांनो. आम्ही इकडे रात्रीच पोचलो होतो. आता सगळे उठलो आहे सकाळी, थोडं झोपलो होतो रात्री, सकाळी उठलो आहे. आणि आता हे बघा घराच्या बाजूचं दृश्य, सुंदर असा निसर्ग आणि ही आपली गावची कोकणातली कौलारू घरं, खूप छान वाटतंय गावी, वाटतंय असं निसर्गाच्या सानिध्यात आलो आहे. खूप छान, खूप छान. आणि हे घर आहे जिथे आम्ही रात्री थांबलो होतो, म्हणजे अजून एक दोन रात्र आम्ही इकडे थांबणार आहे. सुंदर असं घर आहे, छोटंसं.
आणि एक असं प्रसन्न वातावरण आहे गावाकडे. या आजोबांनी बांधलेली ही लाकडाची खोप, ही लाकडं ठेवण्यासाठी. आणि इथून पुढे आम्ही आता उठलोय तर बोललो आंघोळीला कुठे जायचं, तर मग म्हटलं की गावाकडे चाललो आहे तर घरी कशाला, पण बाहेरच जायचं आंघोळी करायला. आम्ही चाललो आहे सगळे. यांच्या घराच्या थोडंच मागे एक ओढा आहे, तर बोललो चला जाऊयात मग ओढ्यावरती सगळेजण आंघोळ करायला. माझे मित्र पुढे चाललेत. इकडे आम्ही पोचलेलो आहे. सगळे पाण्याचा अंदाज घेत आहेत. पाणी अंदाज घेणे एवढं मोठं नाही मित्रांनो, एकदम छोटं पाणी, जास्त खोल पण नाही आहे. आम्ही फक्त आंघोळ करण्यासाठी इथे आलो आहे. आंघोळ करणार. जेम्स बघतोय उडी वगैरे मारता येईल काय, पण तसं काही नाही. इकडे सर्व सेफ आहे बघा, काही टेन्शन नाही. मस्त उभं राहायचं तिथून. इथे खाली गेलो तर म्हणजे मस्त आंघोळी करू शकतो. पाणी अंगावरती येईल डायरेक्ट धबधब्यासारखं. पण छान आहे, छोटंसं आहे, जास्त रिस्क नाही. हा बघा, या व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला ते छोटंसं मागे डबकं आहे आणि माझे मित्र आता आंघोळी करायला एन्जॉय करतायत. अशा प्रकारे आंघोळ करू शकतात. आंघोळी करून आम्ही घरी जाणार, नाश्ता करणार आणि आम्ही जाणार आहोत डायरेक्टली कशेडी टनलच्या अगदी वरती, जे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे बघा, पाऊस पण जोरात आलाय आणि इकडे पाणी वाढले, पण मजा येते छोट्या पाण्यात पण आंघोळी करायला. आणि हा बघा, खेकडे पकडायचा आनंद याच्यापेक्षा जास्त कोण नाही घेऊ शकत. बहुतेक रात्री आम्हाला हा खेकडे पकडायला घेऊन येणार प्रयत्न. आणि नाश्ता वगैरे सगळं कंप्लीट झालेलं, आंघोळी करायला खूप मजा आली. आणि आता नाश्ता करून आम्ही म्हटलं की आता जाऊयात आपण कशेडी टनलच्या इकडे. वातावरण पण छान आहे, पाऊस येतोय जातोय, मध्ये मध्ये चालू आहे. पण इकडे पाऊस वरती कशेडी टनलच्या वरती पाऊस जास्त प्रमाणात. खाली गेलो पोलादपूरला तर पाऊस नाही, पण इकडे बऱ्यापैकी पाऊस चालू असतो. मग ते आता तिथे गेल्यावर पण कळेल आपल्याला की वातावरण तिथे कसं आहे.
आणि हा आहे कशेडी बोगदा आणि आम्ही बरोबर त्या बोगद्याच्या त्या टनलच्या वरच्या दिशेला उभे आहोत. आणि हा आहे कशेडी घाटाचा जो जुना रस्ता जो उजव्या बाजूला आहे आणि समोर आपल्याला दिसतोय मुंबई गोवा हायवे जो रत्नागिरीच्या दिशेने बाहेर पडलाय. खूप सुंदर आणि असं मस्त वातावरण आहे, बघायला खूप छान वाटतंय.
आणि अशा प्रकारे कशेडीच्या इकडे आम्ही एन्जॉय वगैरे केलं, फोटो वगैरे काढले. आणि आम्ही आता परत आलो आहे आपल्या घराच्या इकडे. गाडी लावली आहे, गाडी थोडी साफ करून घेतोय विशाल आणि भाविक, कारण की आम्ही भिजलो होतो, ओले वगैरे गाडी जात होतो, सीट सगळ्या ओल्या झाल्या आहेत. आणि आता वेळ झाली आहे चिकन खायची, पण त्याआधी बनवावं लागेल म्हणून आम्ही आलो पानचुलीवरती. गावी जी मागच्या पडवीत सगळ्यांच्या पानचूल असते कोकणात, त्या चुलीवरती आम्ही चिकन बनवतोय. चिकन आता ग्रेव्ही बनवायचा प्रयत्न आहे, ग्रेव्ही बनवणार आहे आणि चिकन तवा बनवणार आहे. तर आता ही ग्रेव्ही चालू आहे, बघूया आता कसं होतंय ते. आणि बाजूला अंडी मी उकडायला टाकलेत असं. आणि मित्रांनो, आम्ही आता रात्री चाललेलो आहे खेकडे पकडायला. आमचं जेवण बनवून झालेलं आहे, पण म्हटलं की थोडं खेकडे मिळाले तर खेकड्याचा रस्सा खायला मजा येईल. आणि बघा, हा आम्हाला मिळाला आहे पहिला खेकडा. मस्त असं एक खेकडा आहे. ह्याची नांगी खूप मोठी आहे म्हणून तोडून टाकली मी तिथेच. आणि थोडेफार खेकडे आम्हाला मिळालेले आहेत आणि ते घेऊन आम्ही घरी चाललो आहे. आता जेवायची वेळ झालेली आहे, तर चला. आणि आज आहे दुसरा दिवस, आम्ही आज चाललो आहे फिरायला. जो अवधूत आहे आम्ही त्याच्या गावी आलो आहे. त्याच्या आम्ही आज वरती शेताच्या वरती डोंगर आहे, तिकडे डोंगरावर फिरायला चाललो आहे. आणि बघा आम्ही इकडून निघालो आहे छोटासा ओढा क्रॉस करून.
तर आणि अशा प्रकारे छोटासा ट्रेक कंप्लीट करून आम्ही डोंगराच्या वरच्या दिशेने चाललो आहोत. आता बघा हे वरच्या धुक्याचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. पूर्ण असं धुकं पसरलेलं आहे आणि मस्त असा हा अनुभव आहे. आणि इकडून आम्ही पुन्हा पुढच्या दिशेला चाललो आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो दोन दिवस आम्ही खूप फिरलो, खूप मजा केली. कशेडी घाट बघितला, कशेडी घाटाच्या टनलच्या वरचा अनुभव आम्ही घेतला. आणि आता याच्या पुढे आम्ही हा एक शेवटचा पॉईंट बघून घरी जाणार आहोत, कारण आम्हाला संध्याकाळी मुंबईसाठी निघायचं आहे. खूप मजा आली. आणि मित्रांनो, आमचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.